बंधाऱ्यात बुडून सख्या भावांसह तिघांचा मृत्यू. आजऱ्याजवळील परोली बंधाऱ्यातील घटना. आजऱ्याजवळील परोली बंधाऱ्यात बुडून ख्रिश्चन समाजातील दोन सख्या भावांसह तिघांचा मृत्यू झाला. ही घटना काल दुपारी घडली आहे. मैतामध्ये रोझारिओ अंतोन कुतिन्हो वकील, Philip Anton Coutinho I T engineer तर लॉईड पास्कोन कुथिनो हे मर्चंट नेव्हीमध्ये नोकरीस होते. ख्रिसमसच्या सणासाठी ते एकत्र जमले होते. दुपारी साडेतीनच्या सुमारास ते पोहण्यास गेले होते. धरणातून पाणी सोडल्याने मोठ्या प्रमाणात पाण्याचा वेग वाढला होता. बंधाऱ्यातील पाण्याचा अंदाज न आल्यामुळे प्रथम रोझारिओ व फिलिप पाण्यात बुडाले. त्यांना वाचवण्यासाठी लॉईड गेला असताना तोही बुडाला. बंधाऱ्याच्या काठावर असलेल्या मुलांनी आरडाओरडा करताच नागरिकांनी बंधाऱ्याकडे धाव घेतली. दरम्यान बंधाऱ्याच्या काठावर थांबलेल्या मुलांनी घरामध्ये फोन करून घडलेली घटना सांगितली. यामुळे परोली बंधाऱ्यावर एकच गर्दी जमली होती. सायंकाळी उशिरा शंतनू पाटील, आश्रम सांबरेकर, निखिल पाचवडेकर, सिद्धेश नाईक, गौरव देशपांडे, आसिफ आगा हसन उर्फ सापा मकानदार यांनी तिघांचेही मृतदेह बंधाऱ्याच्या पाण्यातून बाहेर काढले. यावेळी कुटुंबियांनी केलेला आक्रोश पिळवटून टाकणारा होता. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.